जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वनपरिक्षेत्र हद्दीत असलेल्या मौजे वावडी शिवारात वनविभागाच्या कारवाईत खैर प्रजातीचे तासतूस करून ठेवलेले 40,000 रुपये किमतीचे 89 नग व 3 लक्ष रुपये किमतीचे वाहन असा एकूण 3,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चिंचपाडा वनविभागाच्या कारवाईत जप्त करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या अनुषंगाने चिंचपाडा वनपरिक्षेत्र हद्दीत असलेल्या मौजे वावडी भागात कच्च्या रस्त्याच्या शेजारी रस्त्यावर दबा धरून बसले असता, तेथून वाहन क्रमांक MH 19 A 8251 येत असताना दिसले व त्या वाहनाची तपासणी करण्यासाठी थांबविले असता, वनकर्मचार्याची चाहूल लागताच वाहन चालक वाहन सोडून पसार झाला. सदर वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनात अवैधरित्या विनापासी, विनाशिक्क्याचे खैर प्रजातीचे तासतूस केलेले 0.972 घनमीटरचे 40,000 रुपये किमतीचे गोल 89 नग मिळून आले व 3 लक्ष रुपये किमतीचे वाहन असा एकूण 3,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेत चिंचपाडा वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी कार्यवाही केली आहे. सदरील वाहन व मुद्देमाल जप्त करून शासकीय विक्री आगार नवापूर येथे पावतीने जमा केले आहे. सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक चिंचपाडा दीनानाथ कोकणी यांनी वन कायद्यांतर्गत गुन्हा नोंदविला आहे. सदरची कारवाई वनसंरक्षक प्रादेशिक धुळे श्रीमती निनू सोमराज, वनविभाग नंदुरबार उपवनसंरक्षक नंदुरबार संतोष सस्ते, विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग धुळे राजेंद्र सदगीर, सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल चिंचपाडा प्रादेशिक मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनपाल सर्वश्री संजय बडगुजर, सुजित बेडसे, वनरक्षक सर्वश्री दीनानाथ कोकणी, इलान गावित, रामदास पावरा, देवमन सूर्यवंशी, अमोलजे गावित, अमोल गावित, शिवराम गावित तसेच वनमजूर जयू गावित, पांड्या गावित, दशरथ गावित, अमित गावित व वाहन चालक बाळा गावित यांनी कारवाई केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.